गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथे महाशिवरात्रीनिमित्त सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरी नदीत अमृत स्नानासाठी सकाळपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सप्ताहामध्ये भाविकांसाठी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
रामकृष्ण हरी. आज गोदावरीच्या पवित्र परिसरामध्ये, धारासूर नगरीमध्ये, गुप्तेश्वर मंदिराच्या या पवित्र परिसरामध्ये शाही स्नान कुंभपर्वाचा पर्वकाळ आहे. पूजनीय महामंडलेश्वर मनीष भाऊ यांच्या मार्गदर्शनाने हा सुदैवाने आपल्याला लाभलेला 144 वर्षाच्या नंतर. धन्यवाद.
ज्यांना प्रयागमध्ये स्नानासाठी जाता आलं नाही त्यांच्यासाठी आदरणीय अच्युत महाराज असतील, आदरणीय भाऊ असतील, यांच्यामुळे आपल्या परिसरातील सर्वात मोठा कुंभमेळा ज्यांना प्रयागला जाता आलं नाही त्यांना या ठिकाणी भेटतोय. त्याचं एकमेव कारण ही सर्व महात्मे मंडळी.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.